नमस्कार सगळ्यांना. तर हडपसरमध्ये काम आलेलं आहे. मला कमेंट येते की मॅडम, हडपसरमध्ये काम आहे का? तर हडपसर मगरपट्टामध्ये काम आलेलं आहे. ज्यांना कोणाला गरज आहे त्यांनी मला कॉल करा आणि कमेंट बॉक्समध्ये नंबर पण दिलेला आहे, त्याच्यावर पण कॉल करू शकता आणि बिंदास कमेंट करा आणि हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका.
हेलो.
हेलो.
हाँ, बोलिए.
जी, एक्चुअली ये बेबी सिटर के लिए इंक्वायरी करनी थी.
कहाँ पे चाहिए मैडम?
पुणे मगरपट्टा.
मिल जाएगा. कितने घंटे का?
10 घंटे का. अगर उससे ज्यादा है क्या दिन का?
10 घंटा. हाँ, 10 घंटे का ही देते हैं मैडम.
हाँ, तो 10 घंटे का चाहिए.
ड्यूटी टाइम कैसा रहेगा?
ऐसा कुछ रहेगा कि 9 से 7 या 8 से सुबह सुबह 8-9 बजे से.
हाँ, 9 से 7 मिल जाएगी.
हाँ, ठीक है. और 6 मंथ्स.
बेबी कितने महीने का है, साल का है? 6 मंथ का. ठीक है, मिल जाएगा.
हाँ
मैं आपको रेट वगैरह भेज देती हूँ, आप चेक कर लीजिए.
जी, और कोई ब्रोशर वगैरह है क्या जो इसको पढ़ के मेरे को कुछ और डिटेल्स मिले?
हाँ, मैं भेज देती हूँ, आप चेक कर लीजिए.
हाँ, इसी नंबर पे व्हाट्सएप कर दीजिए.
ठीक है मैडम, करते हैं.
ओके जी, Thank you.
Welcome.
Hello.
हाँ, बोलिए.
इसमें उसमें सब रेट वगैरह भी आ जाएगा क्या जो आप भेज रहे हैं?
हाँ, सब डिटेल्स भेज देती हूँ.
जी जी, okay ji, thank you, thank you.
Welcome, bye.
हाँ.
तर हा व्हिडिओ तुम्ही ऐकला असेल. मॅडमला मगरपट्ट्यामध्ये बेबीसिटर हवी आहे, म्हणजे बाळ सांभाळण्यासाठी हवी आहे. तर 10 तास ड्युटी आहे मॅडमचं, तर तिला बेबीसिटर हवी आहे. तर कुणी महिला मुली गरजू असतील तर मला कॉल करा. तिथं 9 ते 7 ड्युटी आहे. तर कोणी गरजू महिला मुली असतील हडपसर, मगरपट्टा वगैरे त्या साईडच्या, तर मला कॉल करा. आणि जर मी कॉल उचलला गेला नाही माझ्याकडून तर ऑफिसमध्ये कॉल लागतो, तर तुम्ही त्याच्याशी पण बोलू शकता. कारण मी कमेंट बॉक्समध्ये नंबर दिलेला आहे, तर ते ऑफिसला पण लागू शकतो कॉल, तर तुम्ही ऑफिसमध्ये पण बोलणं करून घेऊ शकता जर तुम्हाला गरज असेल कामाची. काही काही वेळेसला काय होतं, मी कॉल उचलत नाही, कारण मी कधी कधी बिझी असते आणि भरपूर कॉल आल्या येतात मला, त्याच्यामुळे उचलल्या जात नाही. तर ऑफिसमध्ये, कारण मी ट्रान्सफर केलेले ऑफिसला, तर ऑफिसमध्ये पण तुम्ही बोलू शकता. नाही तर तुमचा गैरसमज होईल की मॅडम फोन उचलत नाही. तर तसं काही नाही आहे, मी फोन उचलते, पण भरपूर लोक कॉल करते, त्याच्यामुळे मी सगळ्यांसोबत बोलू शकत नाही. तर ऑफिसचा मुलगा पण कॉल उचलू शकतो तुमचा, तर तुम्ही त्याच्याशी बोलणं करून तुमची जी माहिती असेल, तुम्हाला काम हवे, कसं हवे, ते सगळे सांगू शकता. तर तो पण तुम्हाला सांगेल कामाची माहिती वगैरे. तर असंच जर कामाची माहिती हवी असेल तुम्हाला तर माझ्या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका.
आणि भरपूर लोक म्हणतात इंटरव्ह्यू काय असतो, इंटरव्ह्यू काय असतो. इंटरव्ह्यू म्हणजे काही नसतं, फक्त आम्ही जी मावशी आहे बेबी सिटिंगचं काम करणारी आहे तिला त्यांच्या घरी घेऊन जातो आणि मॅडमचं आणि त्यांचं बोलणं करून देतो, त्याला आम्ही इंटरव्ह्यू म्हणतो. तर असं फार खूप मोठी गोष्ट नाही इंटरव्ह्यू म्हटलं तर. तर फक्त एक बोलणं करून देतो, कामाची माहिती विचारतात मॅडम लोक, त्यांना विचारतात की तुम्ही कुठं राहता, तुमची फॅमिली काय, ती सगळी माहिती विचारून घेतात. त्यासाठी आम्ही ते इंटरव्ह्यू शब्द वापरला जातो त्याच्यामध्ये. तर असं भरपूर लोकांचे कंटिन्यू येत असतात की इंटरव्ह्यू म्हणजे काय इंटरव्ह्यू, म्हणून मी सांगितलं. तर शेवटपर्यंत व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद. तर सगळ्यांना चला टाटा बाय.